हाय, हॅलो, नमस्ते. मी अश्विनी, अशूची दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते स्वस्त आणि मस्त असाल. तर आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. आज आहे संडे आणि आज मी शॉपवर गेली नाही आहे, कारण की आज सिमरन हँडल करणार आहे. आज विचार केला होता की हॉलची deep cleaning करूया, कारण की खूप दिवस झाले होते आणि प्रत्येक महिन्यातून मी एकदा तरी ही deep cleaning करते. तर त्याआधी मी ना केसाला ऑइलिंग करून घेतलं, कारण की मला नंतर हेअर वॉश करायचा होता. तर आता पाहू शकता हेअरफॉल तर आहे पण थोडा कमी झाला आहे आणि तोंडावर आता आंबा खाऊन खाऊन आंबा यावा यायला लागला. आणि हा बघा आमचा कुकू ब्लिंकिटची बॅग घेऊन रेडी आहे डिलिव्हरी करायला. काम करण्याआधी नाश्ता करून घेतला, मॅगी आणि चहा. आता पाहू शकता फॅनवर किती धूळ आहे आणि ना आमचं घर म्हणजे हे जे आहे ते खूप हाईटला आहे, तर माझा ना हात पण पोचत नाही, पण मी कसं कसं तरी ते क्लीन करायचा प्रयत्न करते. सगळं क्लीन करायच्या आधी काय केलं ना, सगळी चादर वगैरे काढून ठेवली, कारण की नंतर जा त्याच्यावरसुद्धा खूप जास्त धूळ होते आणि सगळं सामान ना एका साईडला करून ठेवलं, जेणेकरून ना क्लीन करताना एकदम बरं पडेल, म्हणजे काही पडणार नाही, काही तुटणार नाही. जर त्या वस्तू मध्ये मध्ये अडचण होतील त्या सगळं एका साईडला करून घेतल्या. आणि या खिडकीमध्ये खूप धूळ येते, कारण की इथूनच सगळी धूळ आत येत असते, तर आधी ती क्लीन करून घेतल्या. आणि ह्या विंडो ना खूप मोठ्या आहेत, तर आतून बाहेरून दोन्ही साईडहून क्लीन करावे लागतात. आणि याच्यावर ना म्हणजे आज क्लीन केलं आहे ना तर उद्या तुम्हाला परत तिथे धूळ दिसणारच आहे, असं वाटणारच नाही की आज तुम्ही ह्याची क्लीनिंग केलेली आहे, तरीसुद्धा ते तर करणं गरजेचं आहे. आता बाहेर पाहू शकता, हे म्हणजे ना काम करता करता अचानक सकाळी ऊन होतं आणि आता अचानक असा क्लायमेट झाला आहे की जोराचा पाऊस सुरू झाला होता. आणि आज आमच्या इथे सकाळी सात वाजता लाईट गेलेली आहे, ती संध्याकाळी पाच वाजता काहीतरी येणार होती, दोन वाजता येणार होती आणि आलीसुद्धा होती, पण त्यानंतर एक तासच आली आणि परत लाईट गेली, ती सात वाजता आली. म्हणजे आज पूर्ण दिवस आम्हाला गरमीतच काढावा लागणार होता. तर विचार केला त्यासोबतच आपलं क्लिनिंगचं काम होईल. तर बाहेरून विंडो ना जास्त क्लीन होते, कारण की ना झाडू आत जाते आणि व्यवस्थित क्लीन करायला मिळतं. त्यानंतर बघा पाहू शकता मी स्टूल घेऊनसुद्धा माझा हात फॅनवर पोचत नाही, कारण की खूप हाईटवर आहे ते. तरी मी कसं बसं करून क्लीन केलं आहे, कारण की किशनजी नाईट ड्युटी करून आलेत आणि ते झोपले आहेत. तर पाहू शकता किती धूळ, फक्त ही धूळ आहे जी फॅनमधूनच निघाली आहे. तर विचार करा पूर्ण घर क्लीन केल्यानंतर किती धूळ येईल. आणि असं नाही आहे की आजच क्लिनिंग करते, आपण रोज भांडी म्हणजे रोज सॉरी लादी झाडू वरवर पुसणं आपण सगळं करत असतो, तरीसुद्धा ही धूळ कुठून येते काहीच कळत नाही. आणि ह्या सगळ्या बायकांचा हात एक प्रॉब्लेम म्हणजे कॉमन असेल की सगळे वैतागत असतील धूळला. यार कुठे बाहेर गेलो आणि घर पूर्ण पॅक करून गेलो आणि आल्यानंतरसुद्धा ती धूळ घरात असते, कशी ती माहिती नाही. आणि आता बघा मी ना इथे क्लीन करता करता माझ्या हातून गडबड होणार नाही असं झालंच नाही. क्लीन करता करता ट्यूबलाईट अचानक माझ्या हातातच निघून आली. नशीब मी तिला पकडली, जर फुटली असती तर. आता किशनजी बोलणार तुझ्याकडे तर काहीतरी काय काम गडबड करायलाच पाहिजे. आणि आता ती माझ्याकडे काय लागत नाही कारण की खूप हाईटवर होते, तर मी एका साईडला ठेवून दिलं. घर कितीही क्लीन केलं तर प्रत्येक पंधरा दिवसांनी असं वाटायला लागतं यार आपल्या घरात किती घाण आहे, म्हणजे कोण येईल तर काय म्हणेल की या बाईने घर क्लीन केलं की नाही. म्हणजे असं मला ना मन एकदम खात असतं की यार कधी क्लीनिंग करूया, कधी क्लीनिंग करूया. म्हणजे मला ना स्वच्छता खूप आवडते, पण कसं होतं ना आधी जेव्हा घरी होती तेव्हा म्हणजे मी प्रत्येक दिवसाला क्लीनिंग करू शकत होती, पण आता तसं पॉसिबल नाही आहे, कारण की शॉप घर दोन्ही एकत्र करून ते होत नाही, कारण की मला पूर्ण जास्त दिवस म्हणजे शॉपमध्ये बसावंच लागतं. तर घराची जी कामं असतात डेलीची ती फटाफट करून म्हणजे रोज एवढं Deep cleaning करू शकत नाही, वरवरची कामं करून फक्त पळावं लागतं. तर कोणाकोणाची अशी सवय आहे माझ्यासारखी की प्रत्येक सात दिवसांनी, पंधरा दिवसांनी, एक महिन्यानी त्यांना असं वाटायला लागतं की यार चला क्लिनिंग केलीच पाहिजे घराची. मला तरी खूप वाटतं, कारण की मला असं वाटतं ना जेव्हा कोण घरात पाहुणे येतात किंवा कोणी येतं तर त्यांना घरात जाळे दिसायला नको, घर आपलं टापटीप दिसायला पाहिजे. कारण की कसं असतं ना आपण टापटीप राहतो तर त्याप्रमाणे आपलं घरसुद्धा साफसुथरं असलं पाहिजे. माझा तरी म्हणजे हे विचार आहे की आपण जर व्यवस्थित छान कपडे घालतोय तर आपलं घरसुद्धा सुंदर दिसायला पाहिजे. आणि तुम्ही तुम्हाला असं वाटतं का की ज्या दिवशी आपण घर पूर्ण क्लीन करतो ना खूप पॉझिटिव्ह फील होतं, एकदम फ्रेश. जेव्हा आपण जी आपल्याला श्वास जरी घेतलो ना तीच ते सुद्धा फ्रेश फील होतं, मला तरी असं वाटतं. तुम्हाला वाटतं की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ह्या साईडला आले, मी काय केलं ना एक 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 साईड क्लीन करत येते. तर पहिल्यांदा मी ती खिडकीची साईड क्लीन केली, दरवाजाची, आणि आता मी इकडे आले कारण की इकडे जास्तीचं काम असतं. इथे सगळे फोटो वगैरे आहेत ते क्लीन केले आमचे फ्रेम, आणि तीसुद्धा ना काचेची आहे तर ते मलासुद्धा हात लावायला भीती वाटत, तरी हिंमत करून मी त्याला काढलं आणि पुसून घेतलं. आणि मी तुम्हाला दाखवत होती हे आमचे सगळे ना जुने फोटो आहेत ते कोलाज केलेले आहेत. आणि ह्या शोकेशवर खूप धूळ होते, कुठून येते माहिती नाही. आमच्या घरात जी पर्शियन कॅट आहे तर तिची केसं ना खूप जातात, हेअरफॉल खूप होत होता आणि आमच्या घरात प्रत्येक ठिकाणी त्याची केसं असायची, तर एवढा वैताग आलेला आम्हाला. तर आम्ही शेवटी तिचं काय केलं ना झिरो ट्रिमिंग करून टाकलं. आता तिचा हेअरफॉल नाही आहेत, पण ही धूळ कुठून आली आहे माहिती नाही, कारण की ती त्यां त्याचं जेव्हा हेअरकट केला होता त्याच्यानंतरसुद्धा मी क्लिनिंग केलं आहे, तरीसुद्धा एवढी धूळ आली. आणि आता त्याची केसं वाढली आहेत परत, तर आता ते परत हेअरफॉल होणार आणि सगळीकडे केस असणार, त्याआधी त्याचं परत आम्हाला झिरो ट्रिमिंग हेअरकट करावा लागणार आहे. पर्शियन कॅट ज्यांच्या घरी असेल ना त्यांना तर हा त्रास माहिती असेल की प्रत्येक ठिकाणी केसं असतात, जेवणातसुद्धा आपल्या कधी कधी ती केसं जातात आणि खूप त्रास असतो बाबा त्या केसांचा.
तरी काय करणार, त्यांच्यावर जीवसुद्धा आहे ना आपला आपल्या म्हणजे माझा तरी खूप जीव आहे. मला मांजर वगैरे आवडत नव्हती, पण आता शेवटी ते काय म्हणतात ना, एकदा कोणाशी मन जुड जोडलं गेल्यानंतर खूप कठीण आहे त्याला वेगळं करणं. असो, तर आता आपलं क्लिनिंगच्या कामालाच लागूया पुढच्या. तर इथे मी सगळं ना शोकेश खूप एकदम डीप क्लीन करणार आहे, कारण की जी काच बंद आहे ही आतमध्ये मी सगळी ना काचेच्या वस्तू वगैरे ठेवते, त्यासुद्धा धुळीने माखलेल्या आहेत. आणि हा बघा, हा ब्रश आहे ना, तर हा मिशोवरून मागवला होता मी आमच्या कुकूसाठी. जर ज्यांच्या घरी कॅट असेल, पर्शियन कॅट, त्यांच्यासाठी खूप छान आहे. त्यांची केसं पूर्ण जे निघतात ना ते ह्याच्यात अडकून येतात आणि तुम्ही ब्रश केल्यानंतर ते त्यांची केसं आपण काढू शकतो. तर छान ब्रश आहे, तुम्ही मागवू शकता मिशोवरून. आणि सगळं पुसून पुसून ठेवत आहे. तर बघूया आज तरी क्लीन करते आणि किती दिवसांनी परत धूळ जमा होते. क्लीनिंग करता करताना थोडीशी इमोशनल झाले मी, तर का हे दाखवते. हा बघा, हा कप आहे ना, याच्यावर आमच्या चौघा भावंडांचा फोटो आहे. हा माझ्या भावाने मला गिफ्ट दिला होता. तर हा आम्ही चौघंजणं आहोत. हा जो लास्ट नंबर भाऊ आहे ना माझा, तो टू थाउजंड सेवन्टीला एक्सपायर झाला आणि त्याची आठवण खरंच खूप येते, पण काही करू शकत नाही, आपल्या हातात काहीच नसतं. पण खरंच मी थोडीशी इमोशनल झाली त्याचे फोटो आणि ते पाहून. थोडं ग्रीटिंग वगैरे होते आणि थोडंसं माझं मन ना म्हणजे खूप दुःखी झालं, कारण की तो आज असता तर काहीतरी वेगळंच असतं असं वाटतं. त्याची कमी खूप आम्हाला कळते, पण काही करू शकत नाही. आणि तसंच ते ठेवून दिला कप आणि कामाला लागली, कारण की जर विचार करत बसलो ना तर खूप काही आठवत राहतं आणि मन मग दुःखी होतं. असो. आणि हा पसारा माझ्या मिस्टरांचा आहे. मी कितीही तिथून जरी काढला तरी ते तिथे जमा करतील, कारण की त्यांची ते औषधं आहेत, हिंगोली आहे, रोलॉन आहे, सगळं तिथे जमा करून ठेवतात. त्यांचं म्हणणं आहे की तिथे असू दे, मला पाहिजे तेव्हा भेटेल, कारण की तू ठेवलेल्या वस्तू मला मिळ भेटत नाही, कुठे ठेवतेस ती. हा क्लिनिंग ब्लॉग ना खूप मोठा झाला होता, तर मी विचार केला की आपण अर्ध्या अर्ध्या पार्टमध्ये त्याला अपलोड करूया. आज सकाळी मी पार्ट वन अपलोड करेल आणि संध्याकाळी मग पार्ट टू अपलोड करेन, कारण की काय होतं ना, खूप मोठा ब्लॉगसुद्धा बघायला कंटाळा येतो. तर हा एक नऊ मिनटाचा आहे आणि दुसरासुद्धा मला वाटतं नऊ मिन मिनटाचा होईल, तर तो मी नंतर अपलोड करेल. तर हा क्लिनिंग ब्लॉग असा होता माझा आजचा सुट्टीचा दिवस होता, तो असा मी आपल्या कामात घालवला आहे. आणि कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.